मैं झुकेगा नहीं साला असं म्हणत आयकॉन स्टार अल्लू अर्जुनच्या पुष्पा या चित्रपटाने 2021 मध्ये बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. कोविड काळात OTT सारखं मोठं आव्हान समोर असतानाही या चित्रपटाने प्रेक्षकांना चित्रपटगृहाकडे खेचून आणलंय. पुष्पा the rise हा 2021 सालचा पहिला चित्रपट असा होता जो OTTवर प्रदर्शित होऊन सुद्धा बॉक्स ऑफिसवर हाऊसफुल होत होता. या चित्रपटाने एकूणच बॉक्स ऑफिसची गणितच बदलून टाकले. हिंदी डबसाठी वापरलेला मराठी अभिनेता श्रेयस तळपदेचा आवाज, सुकुमार यांचं लाजवाब दिग्दर्शन, अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदानाची दमदार केमिस्ट्री, समंथाचं आयटम नंबर अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे हा चित्रपट गाजलाय. 2021 पासूनच याच्या सिक्वेलची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. मध्यंतरी यांच्या सिक्वेलचं चित्रीकरण रखडल्याने हा चित्रपट थोडा लांबणीवर पडला, पण आता अखेर 2024 मध्ये हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या वर्षी अल्लू अर्जुनच्या वाढदिवशीच pushpa 2 the rule मधील अल्लू अर्जुनचा लुक प्रदर्शित करण्यात आला होता. लाल आणि निळ्या रंगाची साडी, बांगड्या आणि इतर आभूषणे, बोटांच्या नखावर नेलपेंट, गळ्यात हारतुरे, लिंबाची माळ आणि नर्तक म्हणून केलेला मेकअप असा आणि रक्ताने माखलेल्या हातात पिस्तूल असा अल्लू अर्जुनचा खास लुक गेल्या वर्षी समोर आला होता. यावरून बरीच चर्चाही झाली होती. आता याच लुकमधील पुष्पा 2चा टीझर 8 एप्रिल 2024 म्हणजेच अल्लू अर्जुनच्या वाढदिवशी सादर करण्यात आला. या टीझरमध्ये या खास अवतारात अल्लू अर्जुन पायात घुंगरू बांधून नाचताना आणि काही लोकांना बेदम मारताना दिसत आहे. पुष्पाच्या या हादरवणाऱ्या लुक मागचा नेमका इतिहास काय आहे? पुष्पाचा हा लुक नेमका कोणत्या संस्कृतीवरून प्रेरित आहे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. pushpa 2 हा नवा टीझर पाहून प्रेक्षकांना ऋषभ शेट्टीच्या कांताराची आठवण झाली. कांतारामध्येही कर्नाटकच्या अशाच एका परंपरेबद्दल दाखवण्यात आलाय. अल्लू अर्जुनच्या या साडीतील लुक मागे तिरुपतीच्या लोकप्रिय गंगम्मा जत्रेच्या उत्सवाचं कनेक्शन असल्याचं स्पष्ट झालंय. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील बऱ्याच ठिकाणी हा गंगम्मा जत्रा उत्सव साजरा केला जातो. 7 दिवस चालणाऱ्या या उत्सवात बऱ्याच ठिकाणी देवीला मांसाहारी पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. या यात्रेत बरेच पुरुष महिलांसारखा पोशाख आणि शृंगार करून सहभागी होतात. अल्लू अर्जुनचा हा लुक याच यात्रेपासून प्रेरित असल्याचं सांगितलं जातंय. इतकंच नव्हे तर चित्रपटात पूर्ण यात्रा देखील दाखवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गंगम्मा जत्रा ही प्रामुख्याने चित्तूर आणि तिरुपती या भागात साजरी केली जाते, पण ही यात्रा साजरी करण्यामागची कारणं ही पूर्णपणे वेगळी आहेत. आंध्र प्रदेशच्या चित्तूरमध्ये फार वर्षांपूर्वी एक महामारी पसरली होती, ज्यामुळे बरीच लोकं दगावत होती. त्यावेळी हळद आणि लिंबाच्या पानाने साऱ्या गावाला शुद्ध करण्याचा उपाय सुचवण्यात आला आणि तेव्हापासूनच चित्तूरमध्ये ही जत्रा साजरी करण्याची सुरुवात झाली. तिरुपती येथील जत्रा साजरी करण्यामागचं कारण पूर्णपणे वेगळे. एकेकाळी तिथल्या परिसरात पलेगोंडलू नावाच्या एका माणसाचा चांगलाच दबदबा होता.
पलेगोंडलू हा अत्यंत अत्याचारी, दुष्ट, महिलांबरोबर अभद्र आणि असभ्य व्यवहार करणारा होता. लोक याला खूप कंटाळले होते. अशाच वेळी अविलल नावाच्या गावात गंगम्मा नावाच्या देवीने जन्म घेतला. जेव्हा गंगम्मा मोठी झाली तेव्हा पलेगोंडुलूने तिच्यावरही दुष्ट नजर टाकायचा प्रयत्न केला. देवीने त्याच्यावर वार केला, पण तो कसाबसा स्वतःचा बचाव करून जंगलात गेला आणि बेपत्ता झाला. पलेगोंडुलूला जंगलातून बाहेर काढण्यासाठी एक युक्ती लढवण्यात आली. तिरुपतीमधील गावकऱ्यांनी चित्रविचित्र वेशभूषा करून गंगम्मा देवीला कोसण्यासाठी एका यात्रेची सुरुवात केली. अखेर यात्रेच्या 7व्या दिवशी पलेगोंडुलू जंगलातून बाहेर आला आणि गंगम्मा देवीने त्याला ठार मारले. तेव्हापासूनच गंगम्मा जत्रेची परंपरा सुरू झाली असल्याचं सांगितलं जातं. pushpa 2 मध्येही अल्लू अर्जुन त्याच्या शत्रूला ठार मारण्यासाठी गंगम्मा जत्रेचा वापर करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. किमान टीझरवरून तरी असंच दिसतंय. आता नेमकं चित्रपटात याचं चित्रण कसं केलं असेल ते तो प्रदर्शित झाल्यावरच स्पष्ट होईल. pushpa 2 ची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत आहेत आणि या नव्या टीझरमुळे चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. pushpa 2 15 ऑगस्ट 2024 रोजी प्रदर्शित होणार आहे. याच दिवशी अजय देवगण आणि रोहित शेट्टी यांचा सिंघम अगेन सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे येत्या स्वातंत्र्य दिनी बॉक्स ऑफिसवर साऊथ विरुद्ध बॉलिवूड असं घमासान बघायला मिळणार आहे. असेच मनोरंजक किस्से जाणून घ्यायचे असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.